नमस्कार, my P C M C चॅनलवर आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत पिंपरी चिंचवडमधील युवा नेते, जे भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष होते, राज तापकीर. नमस्कार राजभाऊ.
नमस्कार.
होय मी रिंगणात या कार्यक्रमामध्ये आज ते आपल्याशी गप्पा मारणार आहेत. त्यांचा प्रभाग क्रमांक सत्तावीस, ज्याच्यामध्ये रहाटणी, श्रीनगर, तापकीर नगर आणि ज्योतिबा नगर हा भाग येतो. यांच्या घराण्यातील यांच्या आजोबा बाबासाहेब तापकीर हे या प्रभागाचं पहिल्यांदा प्रतिनिधित्व केलं, तेव्हापासून या घराण्याचं या परिसरामध्ये राजकीय वर्चस्व राहिलेलं आहे. आता त्यांची तिसरी पिढी ही राज तापकीर यांच्या रूपाने आता जनतेची सेवा करण्यासाठी पुढे आलेली आहे. तर आपण सुरुवात करूयात. ते आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जाणून घ्यावं घ्यायला आवडेल ते म्हणजे एवढ्या मोठ्या घराण्यातील तुम्ही, तुमचा जन्म असा असताना तुम्ही एकूण शाळेत कसे होतात, शिक्षणात कसे होतात आणि काय प्रकारचे संस्कार तुमच्यावर झाले?
हां. नाही, तसं पाहायला गेलं तर मोठ्या घराणं वगैरे काही नाही. माझा एक शेतकरी कुटुंबातला जन्म आहे आणि आम्ही पहिल्यापासून शेती करत आलो. शेती हाच आमचा व्यवसाय असं समजा. आणि शेती करत करत आमच्या आजोबा सामाजिक कार्यात रुजत गेले आणि त्यानंतर त्यांच्या पावला पाऊल टाकून आमचे चुलते असतील, वडील असतील, आमच्या मातोश्री असतील, मम्मी, असं आम्ही लोक लोकसेवेसाठी आम्ही बाहेर पडत गेलो आणि लोकांनी आम्हाला स्वीकारलं आणि त्यामुळे अजून आमचा आत्मविश्वास वाढला आणि आता आम्ही या स्टेजपर्यंत पोहोचलो आहे.
शालेय जीवनातले दिवस कसे होते?
शालेय जीवनामधले दिवस म्हणजे थोडं मी आउट ऑफवाला विद्यार्थी नव्हतो. एक पन्नासच्या आतला, पन्नासच्या रेशोच्या आतमधला विद्यार्थी होतो शाळे. आणि मी खूप माझ्या शाळा चेंज झाल्या. मी थर्डपर्यंत मी थर्ड स्टँडर्डपर्यंत मी प्रभातला होतो. तिथून मग बिर्लाला गेलो, B K Birla centre for education तळेगावची. त्यानंतर मी परत न्यू इंग्लिश स्कूलला गेलो हडपसरला आत्यांच्या इथं. मग तिथून मुक्तांगणमधून टेन्थ केली. त्यानंतर इलेवन ट्वेल्थला परत मी जय हिंदला आलो. ते थोडं जरा लास्ट टाईमपर्यंत थोडं शिक्षणासाठी थोडं <laughs>
झाडावं लागलं. नाही, हरकत नाही, पण त्यांनी म्हणजे शाळेत पडणारे मार्क हा काही यशस्वी जीवनातलं काही हे नसतोच.
यश होते. हो.
अनेक उदाहरणं आहेत. पण हे करत असताना तुमचं काहीतरी एम ठरवलं असेल ना तुम्ही. आता त्यानंतर तुमचं शिक्षण एकदम, आता ही बॅकग्राऊंड कुणाला सांगितली तर वाटणार नाही की तुम्ही बीटेक झालेला आहात.
<laughs> हां, तर
तर हे हे एकदम कसं हे अचीव्ह केलं तुम्ही?
ॲक्च्युली काय, आम्ही बाबासाहेब तापकीर पार्क म्हणून एक सोसायटी केली होती आमच्या चुलत्यांनी, आमच्या घराच्या तिथंच. तर त्यावेळेस वडिलांची इच्छा होती कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आपला एक कोणतरी मुलगा गेला पाहिजे दोघांपैकी. तर लहान भाऊ लहान होता, तर मला ते म्हणलं तू बी टेक कर सिव्हिल. म्हणलं ठीक आहे चालतं. मग त्यात पण थोडं पळत पळत मग हॉस्टेलिंग केलं, खूप <laughs> काय काय करून काय काय करून ते शेवटी डिग्रीपर्यंत पोचलो. नाही आउट ऑफ, पण कमी मार्क्सची घेतली डिग्री.
मग आता शिक्षणाचा तुम्ही व्यवसायात काही उपयोग करताय की नाही?
शिक्षणाचा व्यवसायात होतो उपयोग, जिथं आपल्याला थोडं नॉलेजेबल जे काय लागतं शैक्षणिक भागातनं, जे काही वस्तू आपल्याला, जे काही आपल्याला आयडियाज लागतात, त्याचा तिथं वापर होतो व्यवसायात मला थोडंफार.
आता तुमच्या आजोबा बाबासाहेब तापकीर, त्यांचा मलाही काही काळ सहवास लाभला, त्यांच्यावर काम करायची संधी मला मिळाली. तर एक ते एक दिलखुलास असं व्यक्तिमत्व होतं.
हो.
तर काय आठवणी सांगाल आजोबांच्या की ज्या तुमच्या मनात कायमच्या घर करून बसल्या आहेत?
आजोबांचा पहिल्यापासून माझ्यावरती खूप भरोसा होता. भरोसा मीन्स आत्ता पण आहे आणि सुरुवातीपासून मला चांगलं आठवतं, मी लहान होतो आणि आजोबांची सभा होती. मी एकदम मीन्स सेकंड थर्ड स्टँडर्डला होतो. त्यावेळेस अजितदादांची सभा, अजितदादा आले होते. तर अजितदादा त्यावेळेस आजोबांना म्हणले होते की हा तुमच्या पावलावर पाऊल टाकणार आहे.
अच्छा.
त्यावेळेस मी स्टेजवरती जाऊन एक असतं ना लहानपणी हुडवय असतं आणि लहानपणी आपण बुके वगैरे घेऊन दादांना जाऊन दिला होता त्यावेळेस.
हां, हां.
त्यानंतर मग आजोबांनी नेहमी मला मार्गदर्शन केलं, असं नाही तसं करायचं, मग तू तुझा आय कॉन्टॅक्ट कसा पाहिजे, तू लोकांबरोबर बोलताना मान खाली नको घालू, तू मान वर ठेवून बोल, ताट मानेनी बोल, कॉन्फिडन्सनी बोल.
हं.
म्हणजे इथपर्यंत आजोबांनी प्रत्येक मला भाषणं करायला आजोबांनी शिकवली, तू असं भाषण करायचं, तसं बोलायचं. आणि ते काय होतं त्यांच्याबरोबर मी लहानपणापासून मी ज्यावेळेसपासून मला फोर व्हीलर गाडी यायला लागली तर त्यावेळेसपासून मी त्यांच्याबरोबर वावरत होतो. जसं की कुठं कार्यक्रमाला जायचं, कुठं लग्नाला जायचं, तर मीच गाडी चालवायचो. तर ते बघून बघून ते आपोआप होत गेलं ते असं.
तुमचं घराणं जे आहे ते पूर्वी पूर्वापार काँग्रेसला मानणारं असं घराणं होतं. तिथून भाजपकडे हा प्रवास कसा काय झाला?
<clears throat> खऱ्या अर्थी आमचे आजोबा काँग्रेसचे प प्रथम नगरसेवक होते, स्टँडिंग चेअरमन होते, प्राधिकरण अध्यक्ष होते, बरेच पदं भूषवली. त्यावेळेस स्वर्गीय विलासरावजी देशमुख त्यांचा एक पाठबळ होता आमच्या मागं. आणि साहेब गेल्यानंतर काँग्रेस नव्हे तर महाराष्ट्र पण पोरका झाला आणि आम्ही पण त्यातलेच आहोत की जे साहेबांना धरून चालणारे होतो.
बरं.
साहेबांच्या आदर्शाने आम्ही पुढं आलो होतो. पण विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेस आपल्या सर्वांना सोडून गेले त्यानंतर काँग्रेसमध्ये दुसरा कुठला चेहरा नव्हता, नेतृत्व करणारा विजनरी चेहरा कोणता नव्हता. आणि नंतर मग आम्ही दोन हजार चौदाच्या वेळेस आदरणीय देवेंद्रजी फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले आणि त्यांचे जे आम्ही ब्ल्यू प्रिंट बघितली, ज्या काही गोष्टी आम्हाला कळल्या की एक विजन होतं आणि ते वडिलांचे चांगले मित्र असल्यामुळे आम्ही मग नंतर दहा वर्ष आम्ही वेट केला की आज नाही तर उद्या काँग्रेसमध्ये कोणतरी नेता येईल, कोणतरी येईल जो त्या विचारांचा असेल, साहेबांच्या विचाराचा असेल, पण तसं नाही घडलं. मग आम्ही बी जे पीत आलो.
बी जे पीमध्ये प्रभाव देवेंद्रजींचाच राहिला तुमच्यावर.
हो, पहिल्यापासून.
काय आवडतं देवेंद्रजींमधलं?
त्यां ती एक त्यांची विचार विचार करण्याची क्षमता, त्यांची मग एक निर्णय क्षमता आपण ज्याला म्हणतो, निर्णय क्षमता खूप स्ट्रॉंग आहे त्यांची, विजन खूप चांगलं आहे आणि एक यंग मुख्यमंत्री आपल्याला लाभला आहे जो आपल्या विचाराचा आहे. कारण आज मग आपल्या विचाराचा ज्यावेळेस व्यक्ती भेटतो आणि बोलतो, त्याचं वागणं, जसं आज ते माझ्या वयाचे असताना विधानसभेत होते, विधानभवनात होते, तर त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप खूप गोष्टी भेटतात वेगवेगळ्या. तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नाही, पण त्यांना एक आदर्श मानून त्यांना बघून एक ऊर्जा येते अंगामध्ये की बाबा जो व्यक्ती एवढं काम करू शकतो, एवढं एवढं फिरू शकतो लोकांसाठी, एवढं जग झगडू शकतो, तर आपण का नाही? आपण आपल्याला तर फक्त प्रभाग जपायचा आहे आपल्याला. पण तो महाराष्ट्र सांभाळतात आज देवेंद्रजी. आणि विशेष म्हणजे आम्ही देवेंद्रजींना ज्यावेळेस भेटतो तर कधी ते दिवसभराचा शेड्यूल असतो त्यांचा, तर आम्हाला एक टाईम भेटतो तीन वाजता, अडीच वाजता, कधी कधी साडेतीन वाजता. तर त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस वर्षावर जातो तर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती तोच तेज असतो जो दुसऱ्या दिवशी सकाळी असतो.
अच्छा.
मीन्स एवढं काम करून फक्त तीन ते चार तासाची झोप घेऊन परत कामाला लागणे, तर त्यामुळं मग मन म्हणतं की आपण अरे हे करू शकतात तर आपल्याला ते फक्त छोटा भाग सांभाळायचा आहे.
हम्म.
तर आपण त्यांच्यासारखं जर कामं इथं आपण आपल्या प्रभागात केली, तसेच त्या विजननी जर आपण आपल्या प्रभागात उतरलो तर नक्कीच आपल्याला देखील चांगलं यश प्रभागामध्ये भेटेल.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला खूप कामाची संधी मिळाली, तर तो अनुभव कसा होता तुमचा, किंवा काय त्या माध्यमातून तुम्ही काय ठसा उमटवलात?
भारतीय जनता युवा मोर्चामध्ये मला सगळ्यात पहिलं मला ज्यावेळेस फोन आला, मी श्री श्री रविशंकरजी यांच्या आश्रममध्ये होतो आणि मला लक्ष्मण भाऊंचा, स्वर्गीय लक्ष्मण भाऊंचा मला फोन आला. कुठं आहेस? बोललो असं असं आहे. म्हणाले तू युवा मोर्चात काम करणार? भाऊ तुम्ही म्हणसान तिथं आपण. त्यावेळेस त्यांनी मला चिंचवड विधानसभेची जबाबदारी दिली.
त्यानंतर परत मला प्रदेश उपाध्यक्ष म्हणून युवा मोर्चाची जबाबदारी भेटली. आत्ता आदरणीय शंकरभाऊ जगतापांनी मला परत आता युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून मला त्यांची जबाबदारी दिली. युवा मोर्चाचा अध्यक्ष असताना आम्ही सदस्य नोंदणी असताना विविध जे काही आम्हाला संघटनेची कामं आम्हाला येत होती ते आम्ही एकदम चांगल्या परीने पार पाडले. सगळे कार्यक्रम घेतले, अहिल्यादेवी होळकरांचा कार्यक्रम असेल किंवा सदस्य नोंदणी, तुम्हाला सांगताना मला अतिशय गर्व वाटतो की युवा मोर्चाने आज साडे अठरा हजाराच्या आसपास सदस्य नोंदणी केली. सक्रिय सदस्य नोंदणी आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये साडे अठरा हजाराच्या आसपास केली होती.
अच्छा.
ऑन रेकॉर्ड विथ, म्हणजे असं हवेतलं नाही तर आमचे कार्य युवा मोर्चाचे सगळेच पदाधिकारी एवढे खूप खूप चांगले पदाधिकारी लाभले की ज्यांनी प्रॉपर रेकॉर्ड ठेवला की सदस्य नोंदणी केल्यानंतर तुमचा एक खाली टॅग येतो की तुम्ही राज तापकीर किती सदस्य नोंदणी केली, तर त्याच्या स्क्रीनशॉट सहित आणि ते एक फाईल बनवून आम्ही ती प्रदेशाला आम्ही सबमिट केली होती.
हं, हं. ओके. ते युवक युवा मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या कामाचा ठसा उमटवता आला आणि त्यातून एक नेतृत्व म्हणजे अगदी जे तुमचे स्टेजवर जे बाळाचे पाय दिसले होते ते आता प्रत्यक्षात <laughs> आता तुम्ही राजकारणात सक्रिय झालेला आहात.
हां, हो, हो, सक्रिय झालं.
आता आपण मुख्य विषय जो आहे निवडणुकीचा त्याच्याकडे वळूयात की एकूण या निवडणुकीकडे तुम्ही आता तुम्हाला एकूण शहराचाही अनुभव आहे, तुमच्या प्रभागाचाही अनुभव आहे, तर एकूण शहराचा आधी आपण बोलूयात आणि मग प्रभागाकडे वळूयात. काय वाटतं या निवडणुकीबद्दल? मागच्याला भाजपकडे पूर्ण बहुमत होतं, पाच वर्ष झाली, त्यानंतर प्रशासकीय राजवट झाली, तुमच्या मातोश्री त्या काळामध्ये सुनीता ताई या नगरसेविका होत्या, तर कसं पाहता तुम्ही या काला या का कालखंडाकडे की काय शहरात बदल करू शकलात किंवा काय राहिलं, काय व्हायचं आहे?
नगर खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आम्ही बी जे पीमधून रहाटणी या प्रभागातून आमच्या मातोश्री निवडून आल्या त्यावेळेस ज्या गोष्टी आम्ही मांडल्या होत्या पालिकेसमोर, प्रशासनासमोर, जनतेचे जे त्रास होते, अक्षरशः रहाटणीमध्ये गटारीचं पाणी मिक्स होऊन, म्हणजे ड्रेनेजचं पाणी, सॉरी ड्रेनेजचं पाणी पिण्याच्या पाण्यात मिक्स होऊन ते पाणी लोकांना जात होतं. रस्त्यांमधले खड्डे भरपूर प्रमाणात खड्डे होते, सगळे डांबरी रस्ते, त्यात पण फक्त डागडुजी केलेली, पॅच मारतो ना आपण जिथं खड्डे असतात तसे रस्ते होते.
हम्म, हम्म,
लाईट्सचे पोल्स होते पण त्याला लाईट्स नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा होता तो आम्ही एक नव्याने मोठा केला. संभाजी महाराज उद्यान असेल तिथं तुम्ही बघितलं तर तिथं गार्डन कुठं बघायलाच भेटत नव्हतं, सगळीकडं गवतं उगवली होती. डी पी रोड्स असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, drainage line, storm water line, हे सगळी कामं करायची आम्हाला ती एक बी जे पीची सत्ता म्हणून आपलं काही विजन असतं ना, की जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्ही देवेंजींना बघून आम्ही फॉलो करतो देवेंजींना, की ते जसे काम करतात तसं आपल्याला काम करायचं आहे निस्वार्थीपणाने.
हम्म. बरोबर.
तर बी जे पीची सत्ता आल्यानंतर आम्ही खूप बदल बघितले आणि काम करायचं खूप आम्हाला एक ताकद भेटत होती. लक्ष्मणभाऊ म्हणायचे काय करायचं हां कर, हे कर ते कर, ती ताकद आम्हाला बी जे पीने दिली. आणि पक्षाकडे ते विजन होतं आणि ती धोरणं होती पक्षाची की बाबा आपल्याला हे काम करायचं म्हणजे करायचंच. आणि ते काम करायला पक्षाकडनं आम्हाला वेळोवेळी आम्हाला खूप मदत झाली. त्यामुळं आम्ही आज मला तर असं वाटतं की यावेळेस अबकी बार सौ पार हा नारा नक्कीच खरा ठरेल. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये शंभर प्लस आपल्या भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असतील एवढे मला भावना आहेत माझ्या मनात.
प्रभागात काय चित्र राहील?
प्रभागात बी जे पीचा पॅनल येईल सगळ्या प्रभागात, आमच्या इथं पण भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक होतील आमच्या प्रभागात त्या सगळे चारही.
पण प्रभागात तुमचे बरेच इच्छुक आहेत भाजपमधूनही, त्यात तुमचा नंबर लागणार का?
बरेच इच्छुक आहेत आमच्या प्रभागात. आत्ता भारतीय जनता पार्टीचे तीन चार जण इच्छुक आहेत. पण तुम्ही जर त्यांचं सोशल मीडिया चेक केलं, फक्त भारतीय जनता पार्टीचेच नाही, जेवढे इच्छुक आहेत सर्वसाधारण पुरुष या गटातनं, तुम्ही ह्या लोकांचा सोशल मीडिया चेक करा, हे ॲक्टिव्ह कधी झालेत, हे कार्यक्रम कधी घेतात. म्हणजे आता इलेक्शन आलं म्हणून हे पळायला लागलेत. हे दोन महिने तीन महिने ज्यावेळेस जेव्हा केव्हा इलेक्शन दोन हजार बावीस आलं की यांनी पळायला चालू केलं. सहा महिने शेवटचे फोटो टाक, स्टेटस टाक, सगळ्या ग्रुपला मेसेज टाक, लवकर लवकर कार्यक्रम घे. मग तुम्ही पाच वर्ष का नाही करत? इलेक्शन आलं म्हणून हे सगळे इच्छुक आहेत. आणि जनता हुशार आहे, जनतेला माहिती आहे की ही लोकं आज आलेत, इथून मागं आमच्याबरोबर पाच वर्ष यांनी साथ दिली, नऊ वर्ष यांनी साथ दिली आम्हाला, सतरा ते आज पंचवीसपर्यंत कुणी साथ दिली आमच्या जनतेला माहिती आहे. जनता निश्चित आमच्या मागं उभी राहील. आणि मला माझ्या पक्षावर पण भरोसा आहे की माझं काम बघून मला देतील तिकीट.
असं कानावर आलंय की तुमचे सासरे जे माजी नगरसेवक चंद्रकांत नखाते ते देखील इच्छुक आहेत.
हां हां
मग जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर सासरा विरुद्ध जावई अशी लढत पाहायला मिळणार का?
नाही, तसं पाहायला गेलं तर आपल्याला संविधानाने सर्वांना इच्छुक राहण्याचा अधिकार दिलेला आहे, मी असो किंवा ते असतील. पण त्याच्या पलीकडे मी तुम्हाला सांगतो की आमची समोरासमोर लढत नाहीच होणार, कधीच नाही होणार. आणि मला त्यांच्यावर भरोसा पण आहे. पण देवेंजींनी जसं आत्ता सांगितलं होतं की चाळीस टक्के युवकांना मी महानगरपालिकेत संधी देणार, जे युवक कॅपेबल असतील त्यांना. मला एक युवा कार्यकर्ता म्हणून एक मला तिकीट भेटेल अशी मला अपेक्षा आहे. त्याचं कारण असं की सत्तर टक्के आमचे प्रभागात युवक आहेत. मग युवक म्हणजे अठरा ते पस्तीस ते चाळीस वयोगटातले, हा गट आमच्या इथं सा साठ सत्तर टक्के गट आहे. तर त्यामुळं ह्यांना अनुषंगून माझ्या मते एक युवकाला पुढं घेतील जसं की
आणि सासरे आशीर्वाद द्यायची भूमिका घेतील.
शंभर टक्के आशीर्वाद देणार, सासरे पण देणार आणि मला वाटतं की आमची सासू पण आशीर्वाद देईल. कारण आता शंकर भाऊंनी सांगितलं होतं सासूला की आईचा आशीर्वाद तुझ्या मागं आहे, आता सासूचा आशीर्वाद काय,
क्या बात है! <laughs> वाह!
तर देतील नक्की.
आता एकूण आपला जो प्रभाग आहे तुमचा, त्याच्यामध्ये आता बरेच बदल होते. पूर्वी तिथं गावठाण एरिया किंवा असा जो भाग होता, ती बदलून आता अनेक सोसायट्या वगैरे मोठ्या प्रमाणात तिथे विकसित झालेल्या आहेत.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
जशी लोकसंख्या वाढली तसे प्रश्न वाढलेत. प्रश्न तर हे प्रश्न सोडवण्यासाठी वगैरेच आपण काहीतरी विचार केलेला असणार आहे.
हो.
तर तुम्हाला मुळात प्रभागातले प्रश्न काय महत्त्वाचे वाटतायत आता सध्या?
दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत जो काळ होता, या काळामध्ये आम्ही अनेक समस्या बघितल्या. त्या आम्ही आमच्या आईच्या मा आमच्या आई नगरसेविका असताना त्यांच्या माध्यमातून आम्ही ती कामं सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. त्यामध्ये झालं असं की आम्हाला अडीच वर्ष कोरोना काळामध्ये लॉकडाऊन होतं, तर लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्हाला ते कामं करायचं कुठं वेळ नाही भेटला किंवा कामं सगळी ठप्प होती. तर जेवढी कामं केली आम्ही साडेचारशे कोटीच्या घरात आम्ही कामं केली आमच्या प्रभागात.
प्रभागात फक्त.
हो, नव्याण्णव टक्के आम्ही पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स चेंज केल्या.
बदलल्या. हां.
हो, नव्वद पंच्याण्णव टक्के ड्रेनेज आमच्या आजोबांनी टाकल्या होत्या शहाऐंशीला, एकोणीसशे शहाऐंशीला आमच्या आजोबांनी पिण्याच्या पाण्याच्या लाईन ज्या टाकल्या होत्या त्या आत्ता त्यांच्या सुनांनी म्हणजे आमच्या मातोश्रींनी आत्ता चेंज केल्यात दोन हजार सतरानंतर.
पूर्वी ते बऱ्याचशा गंजलेल्या वगैरे अशा जुन्या असेल ना. हां, हां, हां. तेव्हापासून बदलल्याच नव्हत्या. अच्छा.
तर अमृत योजनेअंतर्गत आम्ही ते पिण्याच्या पाण्याच्या लाईन चेंज केल्या, स्टॉर्म वॉटर लाईन चेंज केल्या, ड्रेनेज लाईन चेंज केल्या, कॉन्क्रीटकरण झालं, स्ट्रीट लाईटचे दिवे लावले, एल ई डी दिवे लावले स्ट्रीट लाईटचे, छत्रपती संभाजी महाराजांचं उद्यानाचं नूतनीकरण केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवला. काही जे डी पी रस्ते होते ते आम्ही विकसित करू शकलो. अजून काही डी पी रस्ते असे आहेत की तिथं काही स्थानिकांचं कुठंतरी मान्यता नाही आहे, कोणाला अबपत्रक सह्या नाही झाल्या, कोणाचे कोणाला टी डी आर लोड करायचं, कोणाचं काय असेल, त्या आम्ही एक बसून त्या गोष्टी स सोडू. आणि त्यानंतर म्हणजे जे मुख्य समस्या मला फक्त आत्ता सध्या आमच्या प्रभागात अशी वाटते की एक कचऱ्याची समस्या आहे, कारण लोकसंख्या झपाट्याने वाढत गेली आहे आणि आपली एक कचऱ्याची गाडी ही एक ते दोन कॉलन्यांचा कचरा उचलू शकते, इथपर्यंत तिची कॅपॅसिटी आहे. तर दोन कॉलन्या झाल्यानंतर ती गाडी फुल होऊन जाते, तर तिला परत डेपोला जाणे, तिथं तो कचरा खाली करणे, परत येणे, तर ह्यामध्ये जो वेळ जातो ना, तर लोकं काय आज धावपळीचं जीवन असल्यामुळं माणसं कामाला जातात, तर कामाला जाताना लोकं काय करतात, घरातून निघले की पिशवी घेतली की ते निघाले की जाता जाता आपलं कुठंतरी टाकून देतात.
हं. टाकून वाटेत. हं.
तर तो कचऱ्याच्या समस्येवरती जरा मला गाड्या वाढवून घ्यायच्यात किंवा प्रत्येक दारात आज आमच्या कचरा कसा उचलला जाईल, म्हणजे कचऱ्याचे ढीग जे लागतात आज काही काही जागी जागी लागतात, ते कसे बंद करता येईल.
हं.
एक संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज उद्यान आमच्या तिथं आहे प्रभागामध्ये. अजून एक उद्यान आम्हाला पाहिजे नाही,
एकच अख्ख्या संपूर्ण प्रभागात एकच उद्यान आहे.
एकच उद्यान आहे. तर ते आमच्या सेंटर पॉईंटला आहे, जेणेकरून पिंपळे सौदागर आणि रहाटणीची देखील काही लोकं जातात. पण तापकीर नगर असेल, ज्योतिबा नगर असेल, श्रीनगर असेल, ह्या लोकांना जाण्यासाठी ते खूप लांब आहे. तर एक कुठंतरी एक उद्यान झालं पाहिजे. एक
आरक्षण आहे का?
आरक्षण आहेत आत्ता नवीन डी पी रस्त्यांमध्ये, आपलं डी पी प्लॅनमध्ये पण आरक्षण आत्ता पडलेत.
अच्छा.
तर आम्ही ते उद्यानाचं आरक्षण असेल, ग्राउंडचं आरक्षण असेल, इतर काही गोष्टी असतील ज्या मूलभूत सुविधा लागत असतील, त्या आम्ही नक्कीच करू. आत्ता
म्हणजे नवीन डी पीला बराच विरोध क- तुमच्या भागातनं झाला आहे.
भागातनं विरोध म्हणजे मी पण त्यातला हरकती घेणाऱ्यातला एक शेतकरी म्हणून मी पण आहे. कारण ब्ल्यू लाईन जी होती ती आमचा अठरा मीटर रोड आहे ना, त्याच्या वरती होती थोडी. त्यांनी परत ती अजून वरती घेतली. म्हणजे जी आपली एक द तीन चारशे फूट जी होती ना, ती आता आठशे नऊशे फूट झाली.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे चुकलंच ना कुठंतरी.
हां, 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 हां.
दोन हजार ब चारला दोन हजार दोनला ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेसचा हा प्रकार होता की त्यांनी सॅटेलाईट प्रमाणे ते ते एक मार्किंग टाकलं होतं ब्ल्यू लाईनचं.
हं, हं. केलं होतं. हं,
पण त्यानंतर परत कधीच पूर नाही आला.
हं.
तर ती लाईन कमी करण्याऐवजी ती लाईन आता ब्ल्यू लाईन आपली वाढवण्यात आली.
वाढवलेले. अच्छा.
तर ते थोडं चुकीचं ठरलं.
असे काही मुद्दे त्यातले आक्षेपार्ह आहेत.
हो, आणि ते केलं पाहिजे, ते गरजेचं आहे. कारण ठीक आहे, आज आपलं ठीक आहे, आपण आम्ही पण शेतकरी कुटुंबातले, पण आज गोरगरीब जनता आहे ज्यांचा एक गुंठा अर्धा गुंठा ह्यात घरं आहेत खूप ब्ल्यू लाईनमधली, तर त्यांना देखील काळजी आहे. त्यांचे पण कुठंतरी वाचलं पाहिजे. कष्टाचे पैसे असतात कुणाचेही, तर आज त्यांची घरं बांधून झालेत, परत ब्ल्यू लाईन झाली, उद्या परत जर कारवाई झाली तर काय करणार? प्रत्येकाला टेन्शन आहे. तर ते कमी झाली पाहिजे आणि ब्ल्यू लाईन माहीत त्याचा पण माझा प्रयत्न चालू आहे, पाठपुरावा चालू आहे सगळा.
अ, बराच विचार तुम्ही केलेला आहे. म्हणजे पंधरा वर्ष मला वाटतं तुम्ही तयारी करताय आणि आता प्रत्यक्ष निवडणुकीला उतरणार आहात.
हो हो.
तर तुम्ही असं काहीतरी प्लॅन करून ठेवलेला असेल की आता तुम्ही निव निवड नगरसेवक म्हणून निवडून आला तर पहिल्या शंभर दिवसांमध्ये तुमचा प्रायोरिटीचे हे काय राहील की हे चार पाच प्रश्न आहेत ते मी प्रायोरिटीवर सोडवीन.
पहिल्या शंभर दिवसामध्ये जे डी पी रस्ते असतील ते मी ताब्यात घ्यायचा पूर्णपणे प्रयत्न करेल. कचऱ्याचा समस्या असेल आणि डी पी रस्ते असतील, हे मला आता सध्या खूप गरजेचा प्रश्न वाटतो.
प्रायोरि प्रायोरिटी
हे प्रा कारण कचऱ्याचा ढीग एक ढीग झाला ना सर, तुम्हाला खोटं वाटेल, एका जागी जर ढीग झाला तर बाजूच्या पाच कॉलन्यांमध्ये आजार पसरण्याची शक्यता जास्त आहे आणि होतो तो.
भीती असते त्यात.
आज लहान मुलं आहेत, माझ्या घरात देखील लहान मुलगा आहे, प्रत्येकाच्या घरात असतात, लहान मुलं असतात, वयस्कर लोकं असतात, जेणेकरून कचऱ्याचे ढीग झाले तर त्याच्यावरती माशा बसतात, त्या माशा फिरतात, परत ते कोणाला तरी ती रोगराई पसरती. तर मला कचऱ्याचे ढीग सगळ्यात पहिले कमी करायचे आहेत. पहिले शंभर दिवसात तुम्ही म्हणले मी तर म्हणून डीपी रस्त्याच्या आधी मी कचऱ्याचे ढीग क- कसे कमी करता येईल ते बघेल.
म्हणजे स्वच्छतेला महत्त्व महत्त्व देईल.
स्वच्छतेला पहिले महत्त्व देईल, त्यानंतर बाकीची कामं करायची आहेत आपल्याला. आहे अजून तरतूद आम्ही मंजूर केलेली अजून चालू आहेत कामं, अजून तरतूद शिल्लक आहे, <laughs> त्याची उरले उर्वरित कामं आम्ही ती करू.
तर हे होते राज तापकीर, तरुण उमेदवार, नवे विचार आणि नवी उमेद घेऊन ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊयात. राजदादा, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला भरपूर वेळ दिलात आणि आपण मनमोकळ्या गप्पा मारल्यात, त्याबद्दल आपले धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद.